विठोबा रखुमाई.
तरुणाने असं तेजपुंज पाहिजे. तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. शरीर संपदा सुद्धा पाहिजे. शरीर वज्रायसे कवळी ब्रह्मांड जो उचारे. मावळे सुद्धा वजनदार होते. वाघा संग कुस्ती खेळायचे, उसाची मुळे हाताने पिळायचे, हंडा हंडा रस गिळायचे, व्यसन करणं टाळायचे आणि छत्रपतीला जाऊन मिळायचे. वाजवा टाळ्या जरा जोरात, हाना काना काना. हा, म्हणजे वजनदार मावळे होते. शरीर संपदा आता राहिलेत का पोरांना ताकदी? आणि बारकाल्या पोर आणि हनुमंतराय सुद्धा एवढी ताकद का होती? अंजनीच्या तपासाठी महारुद्राले पोटी. अंजनी मातेचा दुधाचा थेंब दगडा पडला तर धडादिशीन दगड फुटत होता. आता आईचं दूध राहिले का? आता बाटली, जन्मल्यापासून बाटली तर शेवटपर्यंत बाटली, फक्त टोपणात बदल होतो. रबराचं जातं आणि पत्र्याचं येतं. लहानपणी दुधाची बाटली आणि त्या दुधाच्या बाटलीने पोरं बी नीट राहिली, त्यांची डोकी झाल्यात मडक्यावनी आणि हातपायच्या काड्या सुख करता दुःख हरता, असे कमरत दाबल्या आणि डिग्रीत फुगल्या. ते पहिल्यासारखे पोरं सुद्धा गुटगुटीत राहिले नाही, ते कुपोषणात बाद झाले. हे करतात नुसते आबाळाकडे बघत येत, काय त्यांना सुधारणाच. आईच्या दुधातलं जीवनसत्वच नाही ना. लहानपणी ती बाटली, मोठं झाल्या मोठी बाटली, आणि एकदा मोठ्या बाटलीस नादा लागल्या ते आम्हाला सुद्धा आवरत नाही. 100 गांधावाली येऊन द्या, एक पियाताड हरिपाठ बंद पडतंय, ते डायरेक्ट मध्ये बंद करा हरिपाठ. हे गंधावाले काय लायकीचे तर आम्हाला माहिती, त्यांचं सगळं रेकॉर्ड आहे आमच्याकडे. हा, आणि त्यांच्या दम असेल तर त्यांनी पिऊन दाखवा. म्हणजे त्याच्यासाठी बुका थापला का तो 65ची पिऊन आमचा अध्यक्ष झाला का? पिणारी चित्र असतात. माझी विनंती, तरुण मुलांना व्यसन करू नका. व्यसन फॅशन वाईट वक्त दिसन तिथं खाली बसन, ह्याच्यात काय भेटन, गुटखा खाल्ला तोंड फुटन, दारू प्याला लिव्हर फुटन, चांगल्या कामात बंधन तुटन, मित्रमंडळ चांगले ठेवा म्हणून सुरुवातीला पसत्यान ताडी तुमची वळख त्यांना आडी, दारू असल्या गोडी इकावं लागन महाडी, इकली गाडी बायकोची जीर्ण झाली साडी, अरे लावण्यात दारूला काडी, धरण्यानं तुकोबाची जोडीन मंकळन परमार्थाची गोडी. हे सप्ते कशा 60-60 वर्ष सप्ते चालू होतं, माणसात काहीतरी बदल झाला. नुसती कीर्तन तरी कवर ऐकता, बदल काय आहे का नाही? नुसती कीर्तन कीर्तन. मी तर म्हणतो कीर्तन कमी ऐका, कीर्तन बी लई झाले ते सध्या. मरणाचे कीर्तन आहेत, गारा पाडल्यावानी कीर्तन इथे. जन्माला कीर्तन, मेला कीर्तन, वाढदिवसाला कीर्तन, बड्डेला कीर्तन, पुण्यतिथीला कीर्तन, गंगापूजना कीर्तन, झिटॉकीला कीर्तन, यूट्यूबला कीर्तन, फेसबुकला कीर्तन, इंस्टाला कीर्तन, नुसती कीर्तनच. जी कोणता सोशल मीडियाचा ॲप ओपन करा, अरेच महाराजाची क्लिप, असं वागा तसं वागा, महाराजाची आम झाले सांगू सांगून तुम्ही प्याग झाले टेटस ठेवू ठेवू. तुम्ही काय कमी महाराज वाटायला लावल्यात का? 60 वर्षात बरीच घालवल्यात ना तुम्ही जीवानी शिवा. पण बदलायचं कुणी? आम्ही जाम झालो सांगू सांगून तुम्ही प्याग झाले ऐकू ऐकू, तुमच्यात बी बदल होतो, पण कीर्तनात आहे तर खरंय पटलंय खरंय, नको, व्यसन करणं वाईट आहे. आणि मंडपाच्या बाहेर गेला की हाय तेच तंबाखू हातावर घ्यायची आणि गप्पा सुरूच. <laughs> लय लांबून लांबून महाराज येतात र. हा, आणि लय आराटत्यात बुवा. हा, गावकऱ्यांनी मी औंधा चांगलं निवडून निवडून महाराज आणले ते, म्हणजे तंबाखूवारी निवडते ते आम्हाला कीर्तन संपले. आणि त्या आजचं तर लय बारीक पिल्लू होतं बुवा, लय झपकीत होतं रे. अरे दुसरा म्हणला त्यांनी सांगितलं नाही व्यसन करू नका, गप सांगतच असते ते, होय होय म्हणायचंच असते. आपण बी चांगलं वागल्यावर त्यांनी तरी कुणाला सांगावं नीट वागा. अरे वाईट वागणारे आहेत म्हणून तर चांगलं वागणाऱ्याला किंमत आहे, त्यांचं नको म्हणावं घेऊ, त्यांचा धंदाच आहे तो. तंबाखू खाऊन मोकळा. अरे नका करू नाश. आयुष्याचा.